तुम्हाला चल रे भोपळ्या टुणुक टुणुक याची गोष्ट सांगणार आहे. एकदा पुष्कळ होते घर, म्हणजे थोडीशी माणसांची वस्ती, पण माणसं एकदम घाबरून यायची की एखादा वाघ कोल्हा आला तर. तर तर तिथे एका झोपडीत एक म्हातारी राहायची. धीट आणि हुशार होती ती म्हातारी. त्या त्या म्हातारीला एक मुलगी होती. तिचं लग्न झालं होतं. ती मुलगी राहायची तळ्याच्या पलीकडे. म्हातारीला आठवण आली ना की जायची आपल्या मत मुलीला भेटायला. असंच खूप दिवस झाले. म्हातारीला आली आपल्या मुलीची आठवण. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, काही जास्तच आठवण येऊ लागली. मग तिने ठरवलं की आता मुलीला भेटायला जाईल. मग तिने आपली एक पिशवी घेतली आणि सगळं सामान घेतलं. सामान म्हणजे काय, कपडे आणि नातवांना खाऊ, आणि निघाली. आपल्या आजूबाजूच्या लोकांना सांगितलं, बाबा बाबांनो, मुलीकडे जरा तीन चार जाऊन येते चार दिवसात, खूप आठवण येते, मी जाऊन येते, हां, घराकडे लक्ष ठेवा. आणि निघाली म्हातारी. एकदम तुळू तुळू जंगलात शिरली. तर मग थोडासा पुढे गेल्यानंतर त्याला दिसला एक वाघ. म्हातारीला बघून आणि डरकाळी फुटली, वाव. तर मग वाघाला बघून म्हातारी घाबरली बिचारी. तर मग वाघ म्हणाला, ए वा ए म्हातारे, कुठे चालली आहेस? हा, मी तुला खाऊन टाकतो, केव्हाची भूक लागली आहे मला. म्हातारी घाबरली होती मनातून, पण वाघाला दाखवलंच नाही तसं. ते म्हणाले, खाणं तर खा बाबा, मला काय, उद्या जे म्हणायचं आहे ते आजच म्हणेन. तर मग म्हातारी म्हणते, मला खाऊन तुझं पोट भरणार असेल तर मला बरंच वाटेल. म्हातारी म्हणते, पण मला आत्ता खाऊन तुला काहीही मजा येणार नाही. तर वाघ म्हणतो, काहीतरी बोलून मला फसवतेस काय? तर मग म्हातारी म्हणते, अरे नाही रे, काही फसवत वसवत नाही आहे मी, पण मला आत्ता खाऊन तुला क्या मिळणार, नुसते हाड. त्याच्यापेक्षा असं कर, मी चालली माझी मुलीकडे, तिच्याकडे जाईन, चांगलं चांगलं खाईन, चार जोन होईल, मग तू मला खा, म्हणजे काहीतरी समाधान मिळेल. वाघाने थोडा विचार केला.
हे माता खरं म्हणते हे म्हातारी. तर मग तो रागाने म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, तू जा जाऊन होऊन ये, मग मी तुला खाईन. तर मग तर मग व वाघ म्हणतो, हे बघा म्हातारे, माझ्या पंगा घेऊ नकोस, माझं राहते. तर मग व तर मग म्हातारे म्हणते, अरे हो रे बाबा, अगदी काळजी करू नको. निघाले म्हातारे पुढे. तर थोड्याशा अंतरावर गेल्यावर त्याला दिसला एक लांडगा. म्हातारीला बघून पण लांडग्याच्या तोंडाला पाणी सुटलं बरं का. त्याने तर खूपच दिवसात माणूस खाल्ला नव्हता. तर मग लांडग्याला वाटलं, आपण जर का याची या म्हातारीसमोर जोरात ओरडलो तर हे घाबरून मरून जाईल, म्हणून तो म्हातारीसमोर जोरात ओरडला. पण आपले म्हातारे खणकी तशी की तशीच, काही मिनी मिनी नाही. तर मग लांडगा म्हणतो, म्हातारे बरं झाले तू आलीस, मी आता तुला खाऊन टाकतो. तर मग आपले म्हातारी मुळीच घाबरली नाही. तिने जसं वाघाला सांगितलं होतं ना तसं लांडग्यालाही सांगितलं की मला आत्ता खाऊन तुला काय मिळणार आहे, नुसते हाड. त्याच्यापेक्षा तर मी माझ्या लेकीकडे जाते, चांगलं रोटी खाते, चांगलं चांगलं खाते, जा जोर होते, मग तू मला खा, म्हणजे तुला समाधान मिळेल. लांडग्याला ते पटलं. तो म्हणाला, ठीक आहे ठीक आहे, पण चार दिवसांनी चार दिवसांनी परत ये, तोपर्यंत मी वाट बघतो तुझी. झालं. लांडग्याला पण म्हाताऱ्याला लावून म्हाताऱ्याला घर निघाली. तुरु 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 जंगल संपलं आणि तलाव पार करून म्हातारे आपल्या मुलीकडे पोचले. तर मग मुल मुलगी आपल्या आईला बघून आनंद झाला, मिठीच मारली आईला. म्हाताऱ्याचे चार दिवस सुखाने गेले. वेगळे वेगळे पदार्थ खाऊन, चांगलं खाऊन म्हातारी एकदम टुणटुणीत झाली. तर मग दुसऱ्या दिवशी म्हातारी म्हणाली, मुली आता मला जायला हवं, तीन दिवस झाले आता जर. तर मग तर मग म्हातारी म्हणते, जगले वाचले तर पुन्हा भेटू. तर मग मुलीला वाईट वाटलं. तर मग म्हाताऱ्याने जंगलातील सगळी हकीकत आपल्या मुलीला सांगितली. मुलगी म्हणते, हत्तीचा एवढंच ना, मी काहीतरी करते नुकती. तर मग हुशार हुशार म्हातारीची हुशार मुलगी, तिने काय केलं, एक मोठा भोपळा आणला, त्याचे जागा केले म्हण म्हणजे भाग केला, म्हणजे दगड केली आणि आपल्या आईला बसवलं आणि दिलं पाठवून. भोपळा लागला जंगलात पोचली. तर लांडग्याने बघितलं की एक भोपळा गडगडत येतोय. तर मग लांडगं ओरडून विचारलं, ए भोपळ्या, म्हातारीला कुठे पाहिलंस का कुठे? तर म्हातारी म्हटली, म्हातारी म्हातारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुणुक टुणुक. तर मग भोपळा लागला जोरात पळायला. लांडग्याला कसं वाटतं, तोही लागला भोपळ्याच्या मागणं पळायला. तर मग धावता धावता तिकडनं आला वाघ. त्याने ओरडून विचारलं, हे भोपळ्या कुठे पळतोयस? आणि एका झटक्यात भोपळा पकडला. शेवटी म्हातारीला भोपळ्यातून बाहेर यायला लागलं. पण ती होती महावात. म्हणाली, हे बघा, मी ठरल्याप्रमाणे चार दिवसांनी परत आली. आता कोणाने खायचं ते खा, पण खाण्यापूर्वी माझं डोकं कोण खाणार आणि माझे पाय कोण खाणार ते आधी ठरवा. मग म्हणाला, म्हणजे काय, मी डोकं खाणार? लांडगा म्हटला, नाही नाही, डोकं मीच खाणार. मग म्हणाला, माहीत नाही, मी डोकं खाणार. झालं, त्या दोघं लागले भांडायला. एकदम जोर झालं. भांडण प्रश्न सुटे ना, तर मारामारी करायला लागले. आणि आपली म्हातारी हळूच भोपळ्यात बसली आणि म्हटली, चल रे भोपळ्या टुणुक टुणुक, चल रे भोपळ्या टुणुक टुणुक. भोपळा लागला पळायला एकदम जोरात, पळाला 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 आणि म्हातारीच्या घरी येऊन थांबला. तर अशा प्रकारे म्हातारीने आपले चतुराईचे आपला जीव वाचवला. तर बघितलं मुलांनो, आपण जर का युक्तीने काम घेतलं तर आपण मोठ्या संकटाचा सामना करू शकतो. अशी होती चल रे भोपळ्या टुणुक टुणुक याची गोष्ट.